नमस्कार मित्रांनो, सोळा ऑगस्ट आहे. आम्ही आता उरकलोय, आम्ही चाललो बस इथे.
बर. तर आज पंधरा ऑगस्ट आहे. मुलांचं आवरून झालंय आज लवकरच. सहा वाजले ते आता. सात वाजता साडेसहाला बस येणार आहे. तर अं, चला, नाश्ता करायचा नाही का? शिरा आजीने शिरा केलाय, चला खायला मग. तर अं, इथं आत्याने नाश्ता केलाय लवकरच, मुलांना शिरा खायला लागली ती. छान झाला का राधा शिरा? हा, तर उरका पटापटा, बूट सॉक्स घालायचे अजून. तर आता वाजले त्या साडेसहा आणि इकडं मुलांचं आवरून झालंय. मुलं थांबले ती बसची वाट बघत. आता मी म्हशीची धार काढून घेते, म्हणजे मामाला गुरं माळावर न्यायला रिकामं. म्हशीची धार काढून झाली आता आणि गुरं चालले तर मामा आता माळावर घेऊन गुरं घेऊन जाते ना, मग मी परत शेण काढून घेते सगळं. शेण भरपूर पडलंय आणि पावसाची चिरचिर चालू झाली आता. जरा वाढलाय मागापेक्षा जरा जास्त. करा ना हातात.
ही ही
सगळ्यांना दाखवा, सगळ्यांना दाखवा. चौघांना सारखंच आणलंय आणि आवरून बसले ती.
बालाला मला
बाल्याला पण आणलंय किरा का
बालाला मला सेम टू सेम आहे.
सेम टू सेम आहे काय?
आणि आजूला वेगळे, राधीला बी वेगळे.
तर अं, बस आली मुलांची आणि मुलं निघाली आता शाळेत. उड्या मारत. आज बॅगा ती नाही त्या काय नाही त्या पंधरा ऑगस्टचा. आज तर इथं शर्टांना मका टाकली आता. सगळे शर्ट खायला लागले मका आणि पाऊस येतोय, त्याच्यामुळं शेडमध्येच टाकली मका आता कागद टाकून. कचरं सोडले आता पेला. साडेनऊ वाजल्या आणि आठ वाजता पाण्याची लाईट आली. पाणी भरायला लावलंय आता. वरचा बॅलर भरलाय आता आणि आता खालच्या बॅलरमध्ये पाणी लावलंय. प्यायचं पाणी भरून घ्यायला लागले ते आता. तर अं, पाणी भरून झालंय आता आणि मी चालले आता मकावरचा वाल फिरवायला. पाऊस पडतोय बारीक, चिरचिर चिरचिर चालू आहे, हवा पण चालू आहे, वारं सुटलंय चांगलं. आणि आज काय रानातली ऊन पडलं तरच काम आहे आज, नाहीतर काय काम नाही आज. घरात बसून शेंगा फोडायच्या, नाहीतर दुसरं काहीतरी काम करायचं. चला मग वाल फिरवून येऊया आता. आणि रस्त्याने सगळी पावसामुळं चिकचिक चिकचिक झाली आहे. दुपार जरा वातावरण होईन चांगलं. आता आबळ चालू आहे सगळीकडं. चला वाल फिरून येऊ मकावरचा. आली आता इथं मकावरचा वाल फिरवायला.
हे करून असं पाणी येते. आणि इकडं सगळी दारं मोडली ती, म्हणजे सगळ्या दारांना पाणी जाईन. चार वाजेपर्यंत लाईट आहे आज. हो, पाणी चाललंय आता. तर इथं कपडे धुवून झाली माझी आणि इकडं पावसाची अजून चिरचिर चालूच आहे. आणि ह्यानी चालू आहे मिशनीचं काहीतरी झालंय वाटतं. काय झालंय हो?
जाम झालते का?
जाम झाली ती काय? तर उडदाचा सीझन चालू झालाय आणि पावसाने चांगली चिरचिर चालू केली आता. लोक आ आज नाही तर निघत उडीत
त्यात काय उठ निघते ते नाही तर आणि होत बी नाही का ओलं केलं चाललं कोणीकडे
होत नाही तर. तरी बरेच फोन करते ती की अहो तुम्हाला.
तरी मला पण व्हायचं ना.
ते नंबर सगळेजण विचारत नंबर का दिला, तर उडदाच्या मिशनीसाठी नंबर दिलता. तर तिथं दिलता की नंबर काल, कालच्या व्हिडिओमध्ये तुमचा नंबर दिलता हो.
केव्हा
जर माढा तालुक्यात असतील त्यांनी फोन करा म्हणून दिलता. झालं आता इथं थोडंसं राहिलंय काम, आता नट बसायचं तेवढं पूर्ण करून घेतो आता आम्ही.
ती पाना हातोड्या चल ती मोठा करायचं आहे एक नंबर सगळं ओके.
सगळं ठेवा तिकडं. तर चला तिकडं जाऊया आता मागच्या बाजूला. सगळं पानं ठेवले त्यांनी स्टूल बॉक्समध्ये, बॉक्स पण ह्याला. आणि यांनी एक नवीन पट्टी आणली करून सगळे घाण काढायला.
ठीक आहे.
म्हणजे हे बघा राहिलेला उडीद सगळा भिजून गेलाय. उगा थोडासा राहतो पण भिजून गेलाय तेवढा पण. चांगली होती आपल्या मिशनीनं उडीद चांगला होतोय.
माती जायचं याच्यातून काय म्हणून काढून घेत नाही रे.
मातीच आहे, मातीच हा. हम्म माती राहते ना खालच्या कडेला सगळी, त्याचा काय उपयोगच राह होत नाही ना माती असल्यामुळे. चला पाऊस यायला लागला आता.
हे वास नाही
हम्म म्हणजे मिशनीला काय माती राहत नाही हा. चला आता जेवण करून घेऊ. दहा वाजले ते आणि पावसाची चिरचिर चालूच आहे. आज वेगळंच वातावरण आहे. कराय बसला आता बटाट्याची भाजी, चपाती आणि शिरा केला आता मी. चला जेवण करून घेऊया आता. बारा वाजल्या आणि इथं जेवण झाली माझी आणि कपडे धुवून इथं टाकले ती पोर्चमध्ये सगळी बारकी लेकरांची आणि घरात टाकली ती आमची बायांची. तर आता पाऊस अजून चालूच आहे, येतोय चिरचिर चिरचिर. हे बघा इकडं बारीक चिरचिर चालूच आहे. आणि आता मी फोडणार आहे शेंगा. शेंगा फोडून ठेवते पावसा पाण्याचं, परत कामाला आली म्हणजे परत शेंगा फोडणं होत नाही, त्याच्यामुळं फोडून घेते आता शेंगा. शेंगा आणले ते आता फोडायला, शेंगा फोडून घेते. शेंगा फोडून झाले ते आता अडीच वाजले. सरड वाढायला लागले वैरणीला, वैरण टाकून येते त्यांना आता. पावसाची चिरचिर अजून चालूच आहे, अडीच वाजल्या तरी. आणि इथं आता शरड वाढायला लागली ती वैरणीला. वैरण इथं झाकून ठेवली होती पावसामुळं, त्याला टाकून घेते आता.
ताई आता ही वैरण टाकते. मात नाही बारकं डुसना मारत होत का.
चला आता चला. चार वाजले त्या आणि आम्ही आलो आता इकडं खाली, जिथं रान केलंय तिकडच्या रानाला आपण खरबूज लावलं होतं तिथं आलोय. आणि तिथं टमाटी लावली होती आणि ते फाउंडेशन केलं नाही गवत भरपूर असल्यामुळं, आणि तशी सोडली ती टमाटी. आणि इकडं बघा आपण एवढी टमाटी काढली त्यातनं, आठ कॅरेट टमाटे निघले ते अजून पण निघते नाही, तोडायचं चालू आहे. तोडून घेतो, तोडलं म्हणजे उद्या मार्केटला जाईन. टमाट्याला जरा भाव आहे त्याच्यामुळं तोडून घेतो. चिलबिलाट चालू आहे पक्ष्यांचा. पाऊस उघडला आता, सगळीकडे पांढरा शुभ्र आभाळ झाले.
चला.